नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे मोठे नेते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आशीर्वाद प्राप्त स्वयंसेवक देवेंद्रजी फडणवीस यांना भाजपच्या कोअर कमिटीने जागा वाटपाबद्दल निर्णय घेण्याचा अधिकार दिल्याची वार्ता निश्चितच सुखद आहे. लोकसभेच्या निवडणुकीत जागा वाटपात मोठा घोळ झाला, त्यामुळे भारतीय जनता पक्षाला चांगलाच फटका बसला. तो अनुभव लक्षात घेऊन विनाकारण दिरंगाई होऊ नये म्हणून का असेना फडणवीस यांना अधिकार दिल्यामुळे भारतीय जनता पक्षाला निश्चितच फायदा होईल यात शंका नाही. भाजपसाठी मतदारसंघाची निवड करणे, तेथील उमेदवार निश्चित करणे या गोष्टींची इत्यंभूत माहिती देवेंद्रजींना आहे. 5 वर्षे मुख्यमंत्री राहिल्यामुळे राज्याचा कानाकोपरा त्यांना ठाऊक आहे. दिल्लीत बसून निर्णय घेतल्यामुळे उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र या दोन राज्यांमध्ये भाजपाला मोठाच फटका बसला होता. आता महाराष्ट्राच्या मातीतील प्रभावी व्यक्तिमत्व म्हणून देवेंद्रजींच्या हाती कमळ दिल्यामुळे अनेकांच्या मुखकमलावर स्मितरेषा उमटली असेल यात वादच नाही. केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव महाराष्ट्राचे प्रभारी आहेत. राष्ट्रीय सरचिटणीस पदावर आरूढ झालेले प्रभावी नेते विनोद तावडे, उत्तर मुंबईचे खासदार आणि केंद्रीय मंत्री पियुष गोयल या सर्वांनीच सर्वाधिकार देवेंद्रजी यांना दिल्यामुळे लोकसभेत झालेला घोळ आता होणार नाही. आताच्या घडीला भाजपाला दोन मित्र पक्षांना सामावून घ्यायचे आहे. पूर्वी शिवसेना मोठा भाऊ आणि भारतीय जनता पक्ष लहान भाऊ असे दृश्य होते. त्यावेळी 171 जागा शिवसेनेच्या, 117 जागा भाजपच्या असे सूत्र होते. भाजपतर्फे या सूत्राचे सूत्रधार प्रमोद महाजन असायचे. बाळासाहेब ठाकरे यांची मर्जी राखून प्रमोद महाजन यांची महाजनगिरी भाजपाला कायमच फायदेशीर ठरली होती. आता भाजपकडे मोठ्या भावाची भूमिका आली आणि शिवसेना पूर्वीच्या भाजपच्या भूमिकेत आली. अशा वेळी भाजपने महाराष्ट्रात चांगलीच मुसंडी मारली होती. आता भारतीय जनता पक्ष मूळ शिवसेना आणि मूळ राष्ट्रवादी पक्ष यांना सोबत घेऊन महाविकास आघाडीला समूळ धोबी पछाड देण्याचे शिवधनुष्य भाजपाला पेलायचे आहे. आपले घणाघाती वक्तृत्व आणि महाराष्ट्रव्यापी जनसंपर्क या बाबतीत देवेंद्रजी महाराष्ट्र भाजपात तेजाने तळपत आहे. नितीनजी गडकरी यांनी केंद्र पाहावे आणि महाराष्ट्राचे सत्ता केंद्र देवेंद्रजी पाहतील असा हा अलिखित करार गेल्या काही वर्षात दिसून येतोय. devendra fadnavis यांना आपले कौशल्य दाखवण्याची संधी या निवडणुकीत मिळणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीची मरगळ झटकून टाकण्यासाठी देवेंद्रजी आपल्या उत्साहाचा धबधबा महाराष्ट्रभर पसरवणार आहे. लोकसभा निवडणुकीनंतर देवेंद्रजींनीच पराभवाची संपूर्ण जबाबदारी आपल्या शिरावर घेऊन राजीनामा दिला होता. पण आता भाजप श्रेष्ठींनी फडणवीस यांच्या कार्यकर्तृत्वावर विश्वास ठेवून महाराष्ट्रासारख्या श्रीमंत राज्याची सत्ता जिंकण्यासाठी त्यांना अधिकार दिले आहेत. devendra fadnavis भाजपमध्ये सर्वेसर्वा असल्यामुळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आपली संपूर्ण यंत्रणा त्यांच्या मागे उभी करणार आहे. त्यामुळेच प्रचार यंत्र आणि अर्थतंत्र यांचा मंत्र प्रत्येक भाजप कार्यकर्त्याला उत्साह देणारा ठरणार आहे.
आगामी विधानसभा निवडणुकीत ज्यांच्याशी मुकाबला आहे ते सुद्धा महादिग्गज आहेत. महाराष्ट्राचे एकछत्र नेते शरद पवार, मूळ शिवसेना नसलेल्या शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे आणि केवळ राहुल गांधींच्या नावावर निवडणूक जिंकण्याच्या आशा आकांक्षांचे पेव फुटलेला काँग्रेस पक्ष यांच्याबरोबर आता तगडा मुकाबला आहे. त्याचबरोबर जरांगे पाटील यांचे मराठा कार्ड, प्रकाश आंबेडकर यांचे वंचित कार्ड आणि इतर अनेक छोट्या मोठ्या कार्डाचा उपयोग कसा करावा, त्यामागील गणित कसे बसवावे हे देवेंद्रजींना चांगलेच अवगत आहे. म्हणजेच आता युती आणि आघाडी यापैकी कोण आघाडी घेईल व कोणाची बिघाडी होईल हे या विधानसभेचे खास आकर्षण आहे. लवकरच देवेंद्रजी आगे बढो, हम तुम्हारे साथ है या घोषणा महाराष्ट्रात दुमदुमू लागतील आणि महाराष्ट्राच्या जनतेचे पुढील 2 ते 3 महिने चांगलेच मनोरंजन ठरतील यात शंका नाही. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.